पेन्शन धारकांसाठी गुड न्यूज आहे. एक ऑक्टोबरपासून बदलणार नियम, तर तरुणांना सर्वाधिक त्याचा फायदा होणार आहे. तर पाहूया कशा रीतीने फायदा होणार आहे. तर सरकारने कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीची बचत अधिक सोयीस्कर आणि लवचिक बनवण्यासाठी नॅशनल pension सिस्टीममध्ये मोठा बदल केला आहे. तर Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीने जाहीर केलेल्या या नव्या नियमानुसार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून गैरसरकारी एन पी एस सबस्क्रायबर्सना आपली पूर्ण हंड्रेड पर्सेंट pension रक्कम इक्विटीमध्ये गुंतवण्याची परवानगी दिली आहे. यापूर्वी ही मर्यादा फक्त पंच्याहत्तर पर्सेंट होती. आता एन पी एस मध्ये गुंतवणूक करण्याचे वय आता अधिक लवचिक झाले आहे. आतापर्यंत साठ वर्षापर्यंतच पैसे जमा करण्याची मर्यादा होती, पण आता ती वाढवून पंच्याहत्तर वर्षापर्यंत करण्यात आली आहे. तसेच गुंतवणूकदार पन्नास किंवा पंचावन्नव्या वर्षीच पैसे काढू शकतील. या बदलाचा फायदा खाजगी क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक, स्वयंरोजगार करणारे आणि कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांसाठी फायद्याची आहे. नव्या नियमांमुळे एन पी एस निवृत्ती नियोजनासाठी अधिक आकर्षक आणि फायदेशीर होणार आहे. Thank you.